कोकणच्या भाग्यविधात्याला महाडमध्ये जोरदार झटके. राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी सोडचिठ्ठी देत होत आहेत शिवसेनेत दाखल. भाग्यविधाते म्हणून घेणारे महाडमध्ये ठरत आहेत अपयशी सपशेल. वाजत गाजत पक्षप्रवेश करून घेतलेले नेते देखील आपल्या कार्यकर्त्यांना थांबवू शकत नाहीत. राष्ट्रवादीच्या नव्या जुन्या कार्यकर्त्यांच्या गलचेपीमुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महाडमध्ये होत आहे खाली. नेत्यांचा मोठा गाजावाजा करून घेतलेला पक्षप्रवेश राष्ट्रवादीला किती ठरतोय फायदेशीर? उबाठाची झालेली वाताहत राष्ट्रवादीमध्ये पाहायला मिळणार का?
महाड तालुक्यात राष्ट्रवादीला खिंडार पडण्याचं काम मंत्री भरतशेठ गोगावले यांच्यामार्फत सुरूच असून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांपूर्वीच महाडमध्ये राष्ट्रवादीला धक्क्यावर धक्के मंत्री भरतशेठ गोगावले देत असल्याचे चित्र पाहायला मिळतंय. दररोज कोणत्या ना कोणत्या गावातील राष्ट्रवादीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते शिवसेना पक्षात मोठ्या संख्येने दाखल होत आहेत. मात्र स्वतःला कोकणचे भाग्यविधाते समजून घेणारे किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांनी उपमा दिलेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र राज्याचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे आपल्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना थांबवण्यात अपयशी ठरत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. मोठा गाजावाजा करून महाड तालुक्यातील ठाकरे गटाच्या उमेदवार स्नेहल जगताप कामत यांचा ठाकरे गटातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात पक्षप्रवेश करून घेऊन महाड मतदारसंघात आपला पक्ष वाढवण्यासाठी हिरारीने प्रयत्न केले. मात्र हे प्रयत्न अपयशी ठरतात की काय असा प्रश्न आता निर्माण झाला आहे. कारण स्नेहल जगताप कामत यांच्यासोबत गेलेले कार्यकर्ते पदाधिकारी आता त्यांना सोडून शिवसेना पक्षात दाखल होत आहेत. गेल्या काही दिवसांपूर्वीपासूनच हजारोंच्या संख्येने राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी कोकणच्या भाग्यविधात्याला रामराम ठोकत शिवसेना पक्षात दाखल झाले आहेत. दुसरीकडे राष्ट्रवादीमध्ये आयात केलेल्या नेतृत्वामुळे राष्ट्रवादीचे जुने कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांची पक्षात काही प्रमाणात गळचेपी होत असल्याने ते देखील नाराज असल्याचे बोलले जात आहे. त्यामुळे भाग्यविधात्याचे भाग्य हे फक्त लोकसभेपुरतंच की काय असा प्रश्न देखील आता पडला आहे. तर दुसरीकडे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते शिवसेनेमध्ये दाखल होत असतानाच आपल्या नेतृत्वावरती गंभीर आरोप करत आहेत. असाच एक भव्य दिव्य पक्षप्रवेश सोहळा आज महाड तालुक्यातील पंधेरी गावचा मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या निवासस्थानी पार पडला असून पंधेरी गावातील शेकडो पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी भाग्यविधात्याचे भाग्य बाजूला ठेवून शिवसेनेची भगवी पताका हातात घेतली आहे. यामध्ये शिवाजी दगडू शांताराम पवार, नितेश रघुनाथ पवार, सुवर्ण रघुनाथ पवार, हितेश रघुनाथ पवार, रोहिदास गणपत गायकवाड, दीपिका रोहिदास गायकवाड, देवीदास रोहिदास गायकवाड, आदेश विठोबा जगदाळे, बंदीबाई विठोबा जगदाळे, पुण्य आदेश जगदाळे, पंढरीनाथ गंगाराम शेलार, केतन पंढरीनाथ शेलार, सुलोचना पंढरीनाथ शेलार, सीताराम शेलार, रामचंद्र शेलार, निर्मला शेलार, सरिता सीताराम शेलार, दिलीप शेलार, रितेश गणपत कुचेकर, शिल्पा रितेश कुचेकर, राजेश बालकृष्ण गोले, वनिता राजेश गोले, गोविंद विठोबा शिंदे, संगीता गोविंद शिंदे, नितेश गोविंद शिंदे, देवेंद्र विठोबा जाधव, नामदेव विठोबा जाधव, अश्विनी नामदेव जाधव, शिवाजी दगडू पवार, संदीप शिवाजी पवार, सुनंदा शिवाजी पवार, सुरेखा शिवाजी पवार, प्रवीण नारायण जाधव, नारायण रामचंद्र जाधव, अरविंद नारायण जाधव, विजय नारायण जाधव, सुनंदा नारायण जाधव, सोनल प्रवीण जाधव, शालिनी विजय जाधव, अविनाश गणपत जाधव, अरुणा गणपत जाधव, लक्ष्मण धोंडू जाधव, हेमंत लक्ष्मण जाधव, हितेश लक्ष्मण जाधव, ऋतिक राम जामकर, योगेश राम जामकर, बबनरावजी पवार, रोशन बबन पवार, मंगेश बबन पवार, पुष्पा बबन पवार, योगिता रमेश पवार, स्वाती मंगेश पवार, नितेश नामदेव पवार, नामदेव शांताराम पवार, संजय पांडुरंग कुचेकर, वनिता संजय कुचेकर, हिराबाई पांडुरंग कुचेकर, सेजल संजय कुचेकर, सुशील संजय कुचेकर, विजया विजय कुचेकर, विजय रामकृष्ण कुचेकर, राज विजय कुचेकर, रोहन विजय कुचेकर, किशोर विश्वनाथ पवार, परेश विश्वनाथ पवार, मुक्ता परेश पवार इत्यादी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी कोकणच्या भाग्यविधात्याला अखेरचा जय महाराष्ट्र करत शिवसेना पक्षाची भगवी पताका शिवसेना उपनेते तथा राज्याचे रोजगार आणि फलोत्पादन, खारभूमी विकास मंत्री आणि धर्मवीर म्हणून ज्याची गणना केली जाते असे नामदार भरतशेठ गोगावले यांच्या कार्यप्रणालीवरती आणि विकास कामाचा धडाक्याचा झंझावत पाहत शिवसेना पक्षात जाहीर पक्षप्रवेश केला आहे. यावेळी नामदार भरतशेठ गोगावले, शिवसेना तालुका संघटक संजय शिंदे, विभाग प्रमुख भगवान पवार, युवासेना संपर्क प्रमुख अमर जंगम, बंधू सांगुर्डे, गणेश मोरे, युवासेना विभाग प्रमुख सचिन मोरे, संभाजी कालगुडे, नवनिर्वाचित पक्षप्रवेश करते आणि उद्योगपती चेतन औकीरकर, सम समाजसेवक भागोजी जाधव, उद्योजक सयाजी जाधव, मनोहर कालगुडे, राजेश राखाडे, अनिल पवार, राजेश पवार, तेजस पवार, प्रफुल्ल कालगुडे, शरद पोटे, गणेश दुधाने, चंद्रकांत दादा कालगुडे, रवींद्र कालगुडे, बलिराम कालगुडे, गोट्याशेठ शेडगे, गणेश कोंढाळकर, लौकिक शिंदे इत्यादी पदाधिकारी आणि मान्यवर उपस्थित होते. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.